नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे गुढीपाडवा निमित्त साखरेची माळ किंवा बत्ताशाची माळ. या गुढीपाडव्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने व तुमच्या आवडीनुसार बनवा साखरेची माळ. विशेषतः घरगुती साहित्य वापरून ही माळ तयार केली आहे आणि तेही फक्त 10 मिनिटांमध्ये. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. गुढीपाडवा विशेष साखरेची माळ बनवण्यासाठी इथे मी माळ सेट करण्यासाठी मोल्ड वापरला आहे. प्रसादाची छोटी वाटी घेतली आहे किंवा एखाद्या पसरट भांड्यावर किंवा पसरट ताटावर सुद्धा ही माळ तयार करून घेऊ शकता. माळ सेट करण्यासाठी मी मोल्डमध्ये धागा वापरला आहे. प्रत्येकी मोल्डमध्ये 3-3 इंचाचं अंतर ठेवायचं आहे किंवा आपल्या बोटा एवढं अंतर ठेवलं तरीही चालेल, म्हणजे माळ अगदी सुटसुटीत तयार होईल. त्यानंतर साखरेची माळ बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक मोठी वाटी साखर घेतली आहे. एक मोठी वाटी साखरेसाठी पाव वाटी पाणी घेतलं आहे. हाय फ्लेमवर त्याचा 5 मिनिटात पाक तयार होतो. पाक तयार झाला की साखरेच्या वरील घाण वर येते, तर त्यासाठी इथे मी एक चमचा दूध त्यामध्ये टाकला आहे व तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता सर्व साखरेची घाण वर आली आहे. एखाद्या चमच्याने किंवा पळीने आपण ती घाण काढून टाकायची, म्हणजेच साखरेची माळ अगदी पांढरी शुभ्र तयार होईल. पण इथे आपण दोन रंगाची माळ बनवत आहे. तयार केलेल्या साखरेच्या पाकातून अर्धा पाक मी एका वाटीमध्ये काढून घेतला व उरलेल्या पाकामध्ये एक ड्रॉप हिरवा रंग घेतला आहे. हा खाण्याचा रंग आहे व साखरेचा पाक रंगामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. दुसऱ्या वाटीमध्ये मी एक ड्रॉप लाल रंग घेतला आहे, तो सुद्धा साखरेच्या पाकात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तयार झालेल्या पाकाची आता आपल्याला साखरमाळ बनवायची आहे. तर इथे आपण याची पूर्वतयारी करून ठेवली होती. प्रत्येकी मोल्डमध्ये एक एक चमचा साखरेचा पाक टाकायचा आहे व साखरमाळ सेट होण्यासाठी फॅनखाली 5 ते 6 मिनिटे ठेवायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता 5 ते 6 मिनिटांमध्ये साखरमाळ तयार झाली आहे. या मोल्डमधून अगदी सहज बाहेर पडते. तर अशा पद्धतीने सर्व साखरमाळ मी काढून घेते. साखरमाळ बनवत असताना जर का पाक थंड झाला असेल तर तुम्ही त्याला पुन्हा एकदा 1 किंवा अर्ध्या मिनिटासाठी गरम करून घ्या, तरच साखरेची माळ अगदी परफेक्ट तयार होईल.
या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी गुढीपाडवा विशेष घरगुती साहित्य वापरून बनवली आहे साखरेची माळ किंवा बत्ताशेची माळ. ही खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.